भारतीय क्रिकेट संघाचा माजी गोलंदाज प्रसिद्ध क्रिकेटपटू Zaheer Khan यांनी आज पत्नी अभिनेत्री सागरिका घाटगेसह साई दरबारी हजेरी लावत साई समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने Zaheer Khan आणि अभिनेत्री सागरिका घाटगे या दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. बऱ्याच दिवसानंतर शिर्डीला आलो, श्रद्धा ही असतेच. लहानपणापासून मी शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला येतो. शिर्डीचं रूप बदलताना मी बघितलंय. सगळ्यांचं चांगलं व्हावं हीच प्रार्थना मी साईचरणी केली, अशी प्रतिक्रिया झहीरने दिली.
बऱ्याच दिवसानंतर शिर्डीला येणं झालंय, काय सांगाल?
नाही, बऱ्याच दिवसानंतर आलं तरी ती श्रद्धा तर असतेच ना. आणि मी श्रीरामपूरचाच आहे, <laughs> तर मला लहानपणाच्या पण आठवणी आहेत की जेव्हा पण मी इकडे यायचो, हे सगळं शिर्डीचं जसं कायापलट झालं आहे ते सगळं माझ्यासमोरच मी बघितलं आहे. वडील पण इकडे सारखे यायचे आणि सागरिका तर येतच असतात इकडे. तर फारच चांगलं आहे, फारच चांगलं दर्शन झालं आणि आनंद आहे.
काय प्रार्थना मात्र साईबाबांना तुम्ही केली, काय साकडं साईबाबांना घातलं?
<laughs> सगळं सगळं चांगलं हो, सगळ्यांचं चांगलं हो, हेच आमचा उद्देश असतो आणि याचीच आमची ऑलवेज जी पण दुवा करतो ती अशीच असते.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.